इथे मला तुला प्रश्न विचारायचा आहे, बऱ्याच पालकांना असं वाटू शकतं की प्लास्टिकचे डबे दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि काही वेळेला स्वस्तही असतात. स्टीलचा डबा महाग पडतो, स्टीलची बाटली जी आहे ती महाग पडते. तर या संदर्भात काय सांगशील तू?
आता दिसण्याचं मी सांगू का खरंच अगदी असं हे नाही सांगायचं तर आपण तुलना करायची की एखादा दिसायला छान आहे आणि त्याचा आरोग्यावर हा आणि तो सुद्धा घातक परिणाम म्हणजे काय, तर मी म्हटलं तसं सर्दी खोकला होतोय हे असं नाहीये, कॅन्सर सारखा आहे, एंडोक्राईन डिस्टर्प्टर सारखा आहे.
हो.
तर त्यामुळे हा आपण तौलनिक हे म्हणजे मी करीन की दिसायला खूप छान आहे पण त्याचे हे घातक परिणाम आहेत.
बरोबर आहे.
किमतीच्या बाबतीतही आहे की काही प्लास्टिकचे हे जे आहेत की जे तितके चांगल्या दर्जाचे नाहीत ते खूप स्वस्त मिळतात. पण मग तिथेही तेच आहे की आपण तो जर विचार केला की आत्ता या क्षणी माझ्या खिशातनं किती पैसे जात आहेत ते न बघता मी थोडा पुढचा विचार केला तर मी जसं म्हटलं की हे डबे दोन वर्षात तर जातातच.
हो.
म्हणजे पहिली ते दहावी जर प्रवास मुलाचा धरला तर कमीत कमी आपण म्हणलो तसं पाच ते सहा डबे आणायला लागणार आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
एक स्टीलचा डबा जर आणला तर ते मूल तर शाळेत वापरेल, कॉलेजमध्ये वापरेल, इव्हन त्यांना जर इच्छा असेल तर ऑफिसला जायला सुद्धा वापरतील, पण स्टीलला होतच नाही काही.
अगदी, अगदी. बरोबर आहे.
तर त्यामुळे स्टीलचा डबा खूप म्हणजे पैसे वसूल करतो तुमचे. दुसरा प्लास्टिकचा डबा जेव्हा तू आणशील तेव्हाच ते स्टीलच्या डब्याची किंमत वसूल झालेली असेल.
अगदी, अगदी. वसूल होणार आहे.
तर त्यामुळे थोडा पुढचा विचार केला तर स्टीलचा डबा खरं तर स्वस्तच आहे.